राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत एक मोठं विधान केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की सरकारने दिलेला एकही शब्द फिरवलेला नाही आणि योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल. आज जून 21 पुण्यात माध्यमांशी बोलताना फडणवीस म्हणाले की, मी याबाबत अतिशय सविस्तर सांगितले आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भात काही नियम आहेत, एक पद्धत आहे. पण महायुतीच्या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. योग्य वेळी राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल. गेल्या काही काळापासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा राज्यात चर्चेत आहे आणि यावरून काही शेतकरी संघटनांनी आंदोलनेही केली आहेत. काही महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत वेगळे विधान केले होते. त्यामुळे सरकारमध्ये एक वाक्यता नसल्याचे चित्र निर्माण झाले होते. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः यावर स्पष्टीकरण दिले आहे. यापूर्वी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांना सरकारने 15 दिवसांच्या आत कर्जमाफीबाबत समिती नेमून अहवाल आल्यानंतर निर्णय घेण्याचे आश्वासन दिले होते. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या विधानाला महत्त्व प्राप्त झाले आहे. या विधानामुळे शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफीबाबत आशा निर्माण झाली आहे. आता योग्य वेळ नेमकी कधी येणार आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्षात कर्जमाफी कधी मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.